स्वरूप जाधव कोल्हापूर लाल पट्टी आणि प्रवीण हरनावळ पुणे जिल्हा निळी पट्टी कुस्तीला प्रारंभ.
धर ना, थांब ना, थांब ना, थांब ना इथं.
हा तुला मला इथं खाली काम आहे.
ते तिथं थांबला इतक्या वेळानं, आता खाली काम आहे.
अरे ते नाश्ता विष्टा करूच थांबलो. तुम्हाला नाश्ता नाही दिला का?
कुठे नाश्ता आम्हाला?
या ठिकाणी बबुशा मामा खरबुचे
नाश्ता नाही मला,
सरांशी बोला बघा ते नाश्ता.
हे या मैदानासाठी उपस्थित, त्यांचं संग्राम भैया मित्र मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत.
मला फक्त चहा, नाश्ता नसतो, जेवणच जाणार.
संभाजी निकाळजे साहेब, आपण कृपया माती आखाडा 2 वरती यायचंय.
हॅलो, पुढची कुस्ती लावण्यासाठी मी आमंत्रित करतो पैलवान दिलीपजी झिंजुर्डे, सुधीर भाऊ खोसे, श्यामभाऊ खोसे, अशोकजी भगत, पैलवान बबन काशीद उपमहाराष्ट्र केसरी आणि सोना गाडळकर यांना विनंती करतो की त्यांनी
हर्षवर्धन सोनावणे धुळे रेड कास्ट्यूम पहिला पुकार बालाजी मेटकरी मुंबई शहर ब्लू कास्ट्यूम पहिला पुकार. महाराष्ट्र केसरी गादी विभाग दोन्ही पैलवानांना पहिला पुकार. गादी विभाग महाराष्ट्र केसरी.
महाराष्ट्र केसरी माती विभाग माती आखाडा क्रमांक 2 वरती तानाजी झुंझुरके पुणे शहर लालपट्टी बांधून तयार व्हा.
लाल माती आखाडा क्रमांक 2 वर पुढची कुस्ती लावण्यासाठी मी आमंत्रित करतो पैलवान दिलीपजी झिंजुर्डे, सुधीर भाऊ खोटे, श्यामभाऊ खोसे, अशोकजी भगत, पैलवान बबन काशीद आणि सोना गाडळकर.
महेंद्र गायकवाड सोलापूर
मी सुहासजी शिरसाट यांना विनंती करतो की मान्यवरांना त्या आखाड्यावर घेऊन जायचंय. लावायला
हे पहा, नाव पुकारले पटकन जायचंय.
अशोकरावजी भगत चला कुस्ती लावायला, श्यामभाऊ खोसे चला, सोमा गाडळकर,
हे डबड्यावाले हॅलो,
पैलवान बबनराव काशीद.
मॅटवर पाणी मारू नका, फक्त फडकं मारा.
महेश कदम नांदेड लाल कास्टमध्ये तयार आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये
विष्णू तात्पुरे निळ्या कास्टमध्ये तयार आहे.
संदीप शिंपले सातारा विजय. आणि ज्या क्षणाची उत्सुकता लागली होती तो क्षण अगदी समीप आलेला आहे. महाराष्ट्र केसरी माती विभाग माती आखाडा क्रमांक 2 वरती सुरुवात होत आहे. तानाजी झुंझुरके पुणे शहर लालपट्टीमध्ये या.
थांबा, इथंच थांबा, ढोलकी इथंच थांबा, इथं बाहेर नाही जायचं, बाहेर नाही जायचं.
महेंद्र गायकवाड सोलापूर
या जाऊन जाऊन ये, जाऊन ये, जा लवकर.
निळ्या पट्टीमध्ये या.
चालू कुस्तीनंतर रोशन खोळे पुणे शहर लाल पट्टी आणि तुकाराम कोळेकर सोलापूर निळी पट्टी माती आखाडा क्रमांक 1 वरती हजर राहायचं.
महाराष्ट्र केसरी माती विभाग माती आखाडा क्रमांक 2 वरती कुस्तीचा प्रारंभ होतोय. पाहुण्यांच्या शुभ हस्ते
हा, एक मिनिट ऐका परशुराम.
तानाजी झुंझुर.
हा, त्या मातीच्या आखाड्याला महत्वाची सूचना, बॅरिकेडच्या जे कुस्ती शौकीन आहेत आपण कृपया सहकार्य करा. ही आपली स्पर्धा आहे, आपल्या महाराष्ट्राची शान आहे. सर्वांनी व्यवस्थित ठिकाणी बसा, गॅलरीत बसा. हा परशुराम.
महेश कदम नांदेड लाल कास्टूमध्ये या. विष्णू तात्पुरे निळ्या कास्टूमध्ये आलेले.
बोला, सूचना द्या.
एकच मिनिट. सरपंच म्हणून नितीश काबोले सर औरंगाबाद,
महेश कदम पहिला
अय भैया, अय भैया, साईडला सरक ना.
साईड पंच आखाडा प्रमुख म्हणून संभाजी निकाळजे नगर, साईड पंच
बाकी माईक कंट्रोल करा, परशुरामला बोलू द्या पहिले.
चला कुस्ती लावलेले पाहुणे लगेच स्टेजला जायचंय, स्टेजवर वर कोणी थांबायचं नाही.
म्हणून वैभव तेली कोल्हापूर, ज्युरी म्हणून नामदेव बटरे.
एक मिनिट, व्यासपीठावरचा माईक कंट्रोल करा.
बघा, सर्वांसाठीच महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेने एक चांगली, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाने एक चांगला निर्णय घेतलेला आहे. ज्या जिल्ह्याचा
सर कुस्ती चालू नका करू, 2 मिनिटं. जे प्रमुख पाहुणे आले त्यांना स्टेजवर जाऊन द्या, मग कुस्ती चालू करा. उमेश भाऊ पाहुण्यांना
गुंड सर विनंती करतो, गुंड सर विनंती आहे, 2 मिनिटं, पाहुणे येत आहेत पाहुणे.
आजच्या या कुस्ती स्पर्धेसाठी महेशजी नामदे, सुनीलजी लाल बोंगरे, रवी लाल बोंद्रे, सुदामजी गांधले यांचं सहर्ष असं स्वागत करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे नितीनजी पोखरणार हे या कुस्ती स्पर्धेसाठी उपस्थित राहिले, त्यांच्या आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने सहर्ष असं स्वागत.
आबा कृपा विनंती आहे, आपण खुर्चीवर बसून घ्या. एक तर खाली बसा नाही तर खुर्चीवर बसून घ्या. पुढे मागवा सगळे.
ज्या जिल्ह्याचा पैलवान आहे त्या जिल्ह्याचा पंच किंवा तांत्रिक अधिकारी राहणार नाही, हा निर्णय महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाने घेतलेला आहे.
पोलीस प्रशासन
सरपंच म्हणून नितीश काबुगले औरंगाबाद, आखाडा प्रमुख म्हणून संभाजी निकाळजे अहिल्यानगर, साईड पंच म्हणून वैभव तेली कोल्हापूर, ज्युरी म्हणून नामदेव बटरे सांगली.
कुस्ती चालू राहू द्या. आता बाकी माईक थोडं कंट्रोल करा. फोटोग्राफर खाली बसा, फोटोग्राफर खाली बसा, मधले सहकार्य करा.
महेश कदम नांदेड दुसरा पुकार.
चालू करा सर, कुस्ती चालू करा.
चालू द्या.
तानाजी झुंजुर्गी पुणे शहर लालपट्टीमध्ये आणि महेंद्र गायकवाड सोलापूर
शांत कंट्रोल
पैलवान सरपंचाच्या सूचनेचं पालन करा, कुस्तीमध्ये थांबवू नका. मुन्ना झुंझुरके विरुद्ध महेंद्र गायकवाड अशी कुस्ती माती आखाड्यावर चालू आहे.
अतिशय सुंदर.
महाराष्ट्र केसरी गटाची.
त्यांनी फेकलेली ती.
आक्रमक होतोय महेंद्र गायकवाड. पंचांचा इशारा, कुस्तीची टाळटाळ केल्याबद्दल मुन्ना झुंझुरकेला पॅसिव्हिटी जाहीर.
विष्णू तानपुरे लातूर हे पैलवान विजयी.
पहिला कुस्ती करा, सरपंचांची सूचना.
आखाड्याची शिस्त पाळा, मध्ये कोणी थांबू नका. जयजी दिघे यांचंही आगमन झालेलं आहे, त्यांचं सहर्ष स्वागत.
अजित, आखाडा क्रमांक 4.
बालाजी मेटकरी मुंबई शहर हे पैलवान विजय. ओम सिंग चंद्रपूर रेड काशू, धीरज बारसकर धाराशिव ब्लू काशू, दोन्ही पैलवानांना पहिला पुकार.
कुस्तीची टाळाटाळ, निष्क्रियता जाहीर. मुन्ना झुंझुरके यांना 30 सेकंदाची ऍक्टिव्हिटी पिरियड. माझ्या पत्रकार बंधूंसाठी ही माहिती दिली जाते. अतिशय सुंदर कुस्ती माती आखाड्यावर चालू आहे. या 30 सेकंदात जर मुन्ना झुंझुरके यांनी गुण घेतला नाही तर निळी पट्टी धारण केलेला महेंद्र गायकवाडच्या खात्यामध्ये पॅसिव्हिटी निष्क्रियतेच्या अगेन्स्ट एक गुण दिला जाईल. 30 सेकंदाची निर्धारित वेळ. पैलवान गुण घ्या.
परशुराम कॅम्प पिंपरी चिंचवड लाल
ओम सिंग चंद्रपूर.
शेवटच्या आकड्यावरचा ज्युरींचा निर्णय 4 पॉइंट चॅलेंज लॉस.
मोहित दंडेले,
आरपीआयचे नेते सुनीलजी क्षेत्रे यांचं या ठिकाणी आगमन झालेले आहे, त्यांचं सहर्ष असं स्वागत करण्यात येत आहे.
मोहित दंडेले चंद्रपूर निळ्या कास्टमध्ये आहे.
नगरसेवक भाऊ बोरुडे यांचाही स्वागत.
परशुराम कॅम्प.